सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या आभार फाटा चंदूर इथं सचिन सुनील हावळ यांच्या मालकीच्या सर्वेश वरद टेक्स्टाईल्स या कारखान्यात शॉर्ट सर्किट होऊन भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत एअरजेट मशीनचा एक भाग पूर्णतः जळून खाक झाला असून सुमारे 8 ते 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय. रात्रीच्या वेळी अचानक विजेचा प्रवाह वाढल्यानं मशीनजवळ शॉर्ट सर्किट झालं. काही क्षणातच मशीनमधून ठिणग्या उडू लागल्या आणि कारखान्यात धुराचे लोट पसरले. सुदैवानं त्यावेळी काही कामगार उपस्थित होते. त्यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ कारखान्यात उपलब्ध असलेल्या फायर सेफ्टी सिलेंडरचा वापर करून आग आटोक्यात आणली. त्यामुळं मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच महावितरणचे अधिकारी तसंच हातकणंगले पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी करून विजेच्या जोडणीची तपासणी करत पंचनामा केला. यानंतर प्राथमिक चौकशीत शॉर्ट सर्किटमुळेच आग लागल्याचं निष्पन्न झालं. तर या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान या घटनेमुळे कारखान्यातील कामकाजावर तात्पुरता परिणाम झालाय. स्थानिक नागरिक आणि कामगारांच्या तत्परतेमुळे मोठं नुकसान टळलं असलं तरीही उद्योगधंद्यांमधील फायर सेफ्टी उपाययोजनांचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.